मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Maratha योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासाठी सातपूर विभागातून सकल मराठा समाज बांधवांतर्फे किराणा, जीवनावश्यक वस्तूंची मदत पुण्याकडे रवाना. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील लाखो मराठा बंधू भगिनींसह मुंबईच्या दिशेने चालले आहेत. या मराठा यात्रेला सहाय्य करण्यासाठी सातपूरच्या सकल मराठा समाज बांधवांतर्फे अन्नधान्य, किराणा, जीवनावश्यक वस्तू जमा करण्याचे आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला मराठा समाज बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जमा झालेले सर्व साहित्य, किराणा, अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तू टेम्पोद्वारे मराठा मोर्चाकडे पाठवण्यासाठी सज्ज करण्यात आल्या.
नाही नाही, मध्ये ना मध्ये ना थोडा गॅप राहू द्या, तिथं तेलाचे डबे ठेवा बरं का, तिथं गॅप राहू द्या, तेलाचे डबे ठेवा, प्लास्टिकचे पाच पाच लिटर.
एक मराठा लाख मराठा. गेल्या आठ दिवसापासून जसं जरांगे पाटलांनी आदेश दिला होता की आपल्याला मुंबईला जायचं आहे व मुंबईला उपोषण करायचं आहे, तर त्या अनुषंगाने आपले मराठा समाज बांधव मुंबईत येणार आहेत. त्यांच्या जेवणाची सोय म्हणून प्रत्येक विभागवाईज जबाबदारी दिली होती. त्या जबाबदारी एक जबाबदारी म्हणजे आमच्या सातपूर विभागाची. गेल्या आठ दिवसापासून आम्ही संकलन शिधा केंद्र हे छत्रपती शिवाजी महाविद्यालय इथे केले होते. सातपूरमधील मराठा समाज बांधवांचे खरंच क कौतुक करावंसे वाटते की त्यांनी भरपूर प्रमाणात असा शिधा आम्हाला जमा करून दिला आहे व तो शिधा आज आम्ही नाशिकच्या कोर कमिटीकडे, मुख्य कमिटीकडे मसूर येथे औदुंबर लॉन्स येथे जमा करत आहोत. तरी आम्ही उद्यापासून पिंपरी चिंचवडला जाणार, सातपूर विभागातून हजारो समाज बांधव हे उद्या पिंपरी चिंचवडकडे कूच करतील व
Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.